राम राम शेतकरी मित्रांनो, आपण हे तीस तारखेला बनवायला टाकलेलं होतं. आजची सोळा तारीख आहे. म्हणजे बघू शकताय तुम्ही की चौदा ते पंधरा दिवसात आपण तशा त्या तशा शेंगा टाकलेल्या होत्या यास. तर त्यातून आपल्याला निष्कर्ष निघू शकतोय. बघा कसं झालेलं आहे. हे आहे एस कमाल, एस कल्चरची कमाल आहे. बघा, दुधी भोपळ्याही टाकलेला होता आपण त्याच्यात, मागे पपईचंही दाखवलेलं होतं. पूर्ण हे त्यातला अर्क निघण्यास पूर्ण निघून गेले, निघण्यास सुरुवात होऊन गेलेली आहे. शेंगांचे तर बघू शकताय तुम्ही की कसे करून टाकलेलं आहे. आतमधले बियांचेही अर्क निघून गेलेला आहे आणि एक सुपर असं कल्चर तयार झालेलं आहे. याला शेवगा टॉनिक बी म्हणता येईल फक्त. आणि आपल्या जमिनीसाठी जे काही अन्नद्रव्य कमी पडतात, पिकांना लागणारे असतात, ते याद्वारे पिकांना भेटतात. जसं शेवग्यामध्ये किती घटक आहेत हे वारंवार आयुर्वेदामध्ये आपल्याला समजतंच, तर ते घटक आपल्या पिकांना लागतील. आणि अजून विशेष म्हणजे फवारणीमध्ये याचं समजा आता घ्यायचे बी असेल तर एका पंपाला पंच्याहत्तर ते शंभर एम एलपर्यंत वापर करू शकतो. आणि ही फवारणी केल्यानंतर भरपूर वेळा असं लक्षात आलेलं आहे की क्वालिटीमध्ये येऊन जातं पीक. बघू शकताय तुम्ही की डायरेक्ट कसं हे झालेलं आहे. हे काही नुसतं आपण वरतूनच दाखवतोय असं नाही, पूर्ण हे बघा. शेतकरी मित्रांनो, एस कल्चरमध्ये लवकर कुजण्याची प्रक्रिया आहे. जसं ते लवकर तयार होतं तसं कुजण्याचेही काम लवकर करतंय. शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे बराचसा खर्च आपला कमी झालेला आहे, आपला आणि भरपूर शेतकऱ्यांचाही झालेला आहे. आणि विशेष म्हणजे जे जमिनीत काडी कचरा गाडतो तो लवकर कुजण्यास प्रक्रिया होते. तसाही आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. आपण वापर केलेला एस कल्चर आणि रासायनिकमध्ये जे काही रोटावेटर मारून ठेवलेलं होतं त्यात पण पीक घेतलेलं आहे आणि आपण पण पीक घेतलेलं आहे. आपण ज्या वेळेला रोटावेटर मारलं त्यावेळेलाही दाखवलेलं होतं. म्हणजे आपण समोर दाखवतो त्यानंतर किंवा करून दाखवतो त्यानंतरच आपण इतर शेतकऱ्यांना सांगतो. धन्यवाद.